नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला आज विज्ञानामधील रसायनशास्त्राचा एक टॉपिक बघायचा आहे, तो म्हणजे रासायनिक बदल आणि रासायनिक बंध. जेवढं जेवढं परीक्षेला येतं, ज्याच्यावर प्रश्न आलेले आहेत, मग ते राज्यसेवा असू द्या, MPSCच्या विविध एक्झाम, कंबाईन, Saralseva, हे सगळं बघणार आहे. ही सिरीज आपली चालू आहे abhyas katta ॲपवर. सगळ्या कोर्सेसमध्ये तुम्हाला आधीचे लेक्चर्स भेटणार आहेत. 13 नंबरचं या ठिकाणचं हे लेक्चर आजचं आहे आणि निश्चितपणे याच्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला भेटणार आहे. बघा, काही प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत आणि आधीचे लेक्चर्स तुम्ही बघितले असतील तर त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील. पहिला मुद्दा आहे की बदल याचे वर्गीकरण करण्याच्या विविध पद्धती कोणत्या? भौतिक बदल आणि रासायनिक बदलामध्ये काय फरक आहे, फार महत्वाचा मुद्दा आहे. फिजिकल आणि केमिकल दोन गोष्टीमध्ये फरक आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की कैरीचा आंबा होतो आहे, बर्फ वितळतो आहे, पाणी उकळतं आहे, पाण्यामध्ये मीठ विरघळतं आहे, हिरवे केळे पिवळे होत आहेत, फळ पिकल्यावर सुगंध येतो आहे, बटाटा चिरून ठेवल्यावर काळा पडतो आहे, फुगवलेला फुगा फट दिवशी फुटतो आहे, फटाका पेटल्यावर त्याचा आवाज होतोय, खाद्यपदार्थ खराब झाल्यावर आंबूस होतोय. आता याच्यामध्ये भौतिक बदल कोणते आणि रासायनिक बदल कोणते? रासायनिक बदलामध्ये रासायनिक अभिक्रिया होणं जास्त गरजेचे असते, ती या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. कैरीचा आंबा होणं काय होईल, हा रासायनिक बदल होईल. बर्फ वितळणे हा एक भौतिक बदल असेल. म्हणजे त्या ठिकाणी तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे. मला सांगायचंय कोणते बदल कशामध्ये जातील, थोडासा विचार करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं, रासायनिक बदल जेव्हा होतोय ना तेव्हा मूळ पदार्थाचं संघटनच बदलतंय डायरेक्ट, त्याचं जे स्ट्रक्चर आहे का ते बदलतंय. त्याच्यापासून वेगळं असं संघटन असलेला, वेगळं असं गुणधर्म असलेला नवीन पदार्थ मिळतो आहे, नवीन काहीतरी तयार होतंय रासायनिक बदलामध्ये, ते लक्षात ठेवा. ते बघा, एखादं सफरचंद कापलंय, मग त्याचं हे काळं का पडलं, किती अभिक्रिया झाली कशीच तरी त्या तुमच्या लोखंडाची. लोखंडी खिळे आहे, खिळे त्याच्यावर काय आलंय, क्षरण झालेलं आहे, थर आलेला आहे कशाचं तरी. केळी आहे, केळी काळी का पडते, काहीतरी कारण आहे, काहीतरी कारण आहे. रंग बदलणे असेल, चव बदलणे असेल, वायू मुक्त होणे असेल, हे सगळे कोणते बदल तुम्हाला दिसत आहेत. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. नवीन पदार्थ तयार होणे, काय वेगळ्या चवीचा नवीन पदार्थ तयार होणे हे बदलामध्ये अपेक्षित असतं. आणि ज्या बदलाच्या शेवटी पदार्थाची चव ही वेगळी होती म्हणजे त्याचं संघटन हे वेगळं होतं. याचा अर्थ असा की वरील बदलामध्ये मूळ पदार्थाचं जे संघटन आहे ते बदललेलं आहे, वेगळ्या गुणधर्माचा नवीन पदार्थ तयार झालेला आहे. लिंबू रसामध्ये खाण्याचा सोडा आम्ही मिसळला, तो जो बदल आहे तो रासायनिक बदल आहे.
एक प्रयोग यांनी वरती दिला होता, त्याचं हे या ठिकाणचं स्पष्टीकरण होतं, पण आम्हाला ती व्याख्या लक्षात येते आहे. आता रासायनिक बदल आणि त्याला मग लिहायचंय तुम्हाला एक समीकरण बनवायचंय, त्याचं शाब्दिक समीकरण स्वरूपात त्याला तुम्हाला लिहायचंय. तुम्ही कसं लिहिणार बघा. सगळ्यात महत्वाचं रासायनिक बदलामध्ये काय होतंय, त्याचं मूळ द्रव्याचं रासायनिक संघटन बदलतं आहे. काय होतंय? रासायनिक संघटन बदलतं आहे. वेगवेगळे रासायनिक संघटन असलेले वेगळ्या गुणधर्माचे नवीन पदार्थ त्या ठिकाणी तयार होत आहेत. वेगळ्या गुणधर्माचे नवीन पदार्थ तयार होत आहेत. गुणधर्म नवीन आहे. रासायनिक संघटनातील बदल नेमकेपणाने माहीत असेल तर रासायनिक बदलासाठी रासायनिक अभिक्रिया आम्हाला लिहिता येते. बघा बरं का, रासायनिक बदल म्हटलं की रासायनिक अभिक्रिया आलीच. मग रासायनिक अभिक्रिया लिहिताना त्या पदार्थाचं नाव काय आहे, त्याचं रासायनिक सूत्र काय आहे, नवीन पदार्थ तयार होतोय त्याचं नाव काय आहे, त्याचं रासायनिक सूत्र काय आहे, हे सगळं आम्हाला लिहावं लागेल. म्हणजे आम्ही म्हटलो की चला लिंबू रस आहे, मग लिंबू रस म्हणजे मग त्याला आम्ही नाव त्याचं आहे सायट्रिक आम्ल, त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा आम्ही मिसळला, मग खाण्याच्या सोड्याचं नाव काय आहे, सोडियम बायकार्बोनेट. बघा सायट्रिक आम्ल आम्ल ऍसिड आहे, सोडियम बायकार्बोनेट आम्लारी आहे. आता याच्यातून जो बदल घडून आला त्याच्यातून जे तयार झालंय कार्बन डायऑक्साईड, ते कार्बन डायऑक्साईड इथे CO2 तुम्हाला लिहावं लागेल. त्याच्यातून सोडियम सायट्रेट बाहेर येतो आहे आणि क्षार हे बाहेर येत आहेत आणि उदासीनीकरणाची अभिक्रिया घडते आहे. उदासीनीकरणाची अभिक्रिया या ठिकाणी घडते आहे, लक्षात ठेवा. म्हणजे रासायनिक अभिक्रिया कशी लिहायची मला वाटतं तुम्ही आता नाही चुकणार. जसं जे जे घटक त्याच्यात आहे ते मांडावे लागणार. पहिली पायरी म्हणजे काय, तर शाब्दिक समीकरण लिहावे लागतील. ही पहिली पायरी होती, आपण जी वरती लिहिलं ना शाब्दिक समीकरण, म्हणजे प्रत्येक नावाऐवजी त्या पदार्थाचं रासायनिक सूत्र लिहिलं की त्याला मग तुम्ही रासायनिक समीकरण म्हणणार. बघा शाब्दिक समीकरण आणि रासायनिक समीकरण याच्यातला फरक तुमच्या लक्षात येतोय का? शाब्दिक आणि रासायनिक मधला. रासायनिक अभिक्रिया लिहिताना मूळचे पदार्थ जे आहे ते डाव्या बाजूला असणार, म्हणजे या साईडला असणार इकडे, आणि नवीन पदार्थ ही उजव्या बाजूला असणार. आपलं जसं आपण आपल्या समोर दिसतंय उजवी बाजू डावी बाजू, बाणाचे टोक जे आहे ते तयार झालेल्या पदार्थाच्या दिशेला असणार. अभिक्रियेची दिशा दर्शवणारा बाण आपण त्याला म्हणतोय. त्याच्या डाव्या बाजूला मूळ पदार्थ जे भाग घेत आहेत ते, आणि ते जे भाग जे जे घेत आहेत ना त्यांना अभिक्रियाकारक म्हणतो किंवा अभिकारक असं म्हणतोय आम्ही. आणि त्यामुळे जे नवीन पदार्थ तयार होतात त्यांना आम्ही उत्पादित असं म्हणतो आहे, जे उजव्या बाजूला आहे. उत्पादित उजव्या बाजूला आणि जे भाग घेत आहेत ते डाव्या बाजूला. मूळचे पदार्थ डाव्या बाजूला ज्यांना आम्ही अभिक्रियाकारक म्हणतो आहे, आणि उजव्या बाजूला जे आहे ते उत्पादित आहे, जे नवीन बदल तयार होऊन झालेले आहेत ते लक्षात ठेवायचे. आता आमच्या दैनंदिन जीवनामध्ये काही गोष्टी घडत असतात जिथे हे आपल्याला प्रत्यक्षात दिसतं की रासायनिक बदल होत आहेत आमच्या डेली लाईफमध्ये.
शरीर, घर, प्रयोगशाळा इथे. आता नैसर्गिक बदल जर बघितले तुम्ही, नैसर्गिक नॅचरल रासायनिक बदल तुम्ही त्याला म्हणताय, नॅचरल आहे, घडतायत. त्याच्यामधला पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही जे श्वासोश्वास करतायत ना, श्वसनाची जी क्रिया घडते का, तो सुद्धा एक रासायनिक बदल आहे, हे तुम्हाला माहित आहे का? हे आपल्या जीवनात सतत चालू असणारी एक जैविक प्रक्रिया आहे. श्वसन आपण त्याला म्हणतो एक जैविक प्रक्रिया. जैविक हा शब्द इथे महत्वाचा आहे. यामध्ये आपण काय करतोय, श्वासावाटे हवा आत घेतो आहे, उच्छवासावाटे कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतोय. हवा आत घेतोय म्हणजे काय, ऑक्सिजन आत घेतोय, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतोय, पाण्याची वाफ सुद्धा बाहेर सोडतोय. थोडीफार पाण्याची वाफ त्या ठिकाणी आपली बाहेर निघत असते. आता आम्हाला या ठिकाणी आणखी अभ्यास केल्यावर समजलं की श्वासावाटे घेतलेल्या हवेतील ऑक्सिजनची पेशीमधील ग्लुकोज बरोबर अभिक्रिया होते आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये क्षणाक्षणाला अभिक्रिया चालू आहे. तुम्ही जे बाहेरून हवा, आता मी नाक दाबलं, नाक उघडल्याबरोबर जी बाहेरून हवा माझी मध्ये गेली ना ऑक्सिजन, ते ऑक्सिजन काय करते माहिती का, आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी आहे का, त्या पेशीमधल्या ग्लुकोज सोबत अभिक्रिया करत आहे आणि त्या अभिक्रियेमधून मग कार्बन डायऑक्साईड आणि पाणी तयार होत आहे. ते बाहेर येते, मग ते पाणी वाफेच्या स्वरूपात बाहेर येत आहे. शाब्दिक आणि रासायनिक समीकरण याचं कशा पद्धतीने तयार होऊ शकतं ते तुम्ही बघू शकता. ग्लुकोज प्लस ऑक्सिजन अभिक्रिया होते, कार्बन डायऑक्साईड आणि पाणी तयार होते. ग्लुकोजचं रासायनिक सूत्र लक्षात ठेवा, C6H12O6. हे ग्लुकोज विचारले गेले, C6H12O6 plus O2, आणि मग त्याच्यातून जे तयार होते ते CO2 plus H2O. बघा हे आमचं म्हणजे आम्ही जे श्वासोश्वास करतोय का त्याचं हे अशा पद्धतीने ती अभिक्रिया घडते हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता येऊ द्या ना परीक्षेला, असं चुकतं बघू. आता इथे एक लहानसं यांनी पुन्हा हे दिले, एक प्रयोग या ठिकाणी दिलेला आहे. Carbon dioxide plus calcium hydroxide याची अभिक्रिया झाली तर मग कॅल्शियम कार्बोनेट प्लस पाणी तयार होतंय, असं यांनी या ठिकाणी या अभिक्रियेत दाखवलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्या विविध परीक्षा त्यांचा योग्य पद्धतीने अभ्यास करायचा आहे. बेसिक पासून म्हणजे स्टेट बोर्ड पासून सुरुवात करायची. एकदम नवीन मित्र आहात तुम्ही, तुम्हाला काहीच माहित नाही आहे स्पर्धा परीक्षांबद्दल, त्यांच्यासाठी abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. नव्याने तुम्ही MPSC मध्ये येत आहे, नव्याने तुम्ही सरळ सेवेची तयारी तुम्हाला करायची आहे, abhyas katta ॲप डाउनलोड करायचं आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच तुम्हाला घेता येईल, तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीची बॅच या ठिकाणी घेता येईल, तुम्हाला आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकेची बॅच या ठिकाणी घेता येईल, कृषी सेवकची बॅच घेता येईल, खाकी बॅच आहे पोलीस भरतीची ती तुम्हाला घेता येईल, महा TET आहे, तलाठी भरती आहे, सरळ सेवा भरती आहे. या विविध बॅचेस तुम्हाला abhyas katta या ॲपवर जाऊन घेता येणार आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता पुढचं आहे प्रकाश संश्लेषण.
प्रकाश संश्लेषणाची ती अभिक्रिया तुम्हाला विचारली गेलेली आहे, आधीच सांगतो, म्हणजे हे कंबाईनला वगैरे येऊन गेलेलं आहे. काय होतंय, सूर्यप्रकाश हे हिरव्या वनस्पती आहे. पहिला मुद्दा, हिरव्या वनस्पती ज्या आहेत प्रकाश संश्लेषण करतात हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हिरव्या वनस्पती या नैसर्गिक रासायनिक बदलासाठी शाब्दिक समीकरण आणि रासायनिक समीकरण कसं लिहितो आम्ही बघा. कार्बन डायऑक्साईड आणि पाणी दोन्ही एकत्र येते, त्याच्यावर सूर्यप्रकाश पडतोय, त्या पानामध्ये हरितद्रव्य आहे, त्याच्यापासून तयार होत आहे ग्लुकोज प्लस ऑक्सिजन. प्रकाश संश्लेषणाची अभिक्रिया आहे CO2 plus H2O आणि मग ते ग्लुकोज म्हणजे C6H12O6 अधिक O2. प्रकाश संश्लेषणाची अभिक्रिया माहीतच पाहिजे, ठीक आहे, पाठ करायची गरज नाही रे. तुम्ही दोनदा तीनदा हे लेक्चर, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, abhyas katta ॲपवर प्रत्येक लेक्चर तुम्हाला 10 वेळा बघता येणार आहे. म्हणजे नवीन विद्यार्थी यार 10 वेळा बघितल्यावर आणि त्याच्या नोट्स काढा तुम्ही लेक्चर बघून, विषय क्लोज, विषय क्लोज. तुम्हाला क्रमिक पुस्तकं पहिल्यांदा डिजिटल बोर्डवर स्पर्धा परीक्षेच्या भाषेमध्ये पहिल्यांदा कोणतरी शिकवत आहे आणि एकदम सिस्टमॅटिकली घेतोय मी, जे परीक्षेला येतं त्याच्यावर फोकस करून घेतोय, काही गोष्टी मी सोडून देतोय. आता दुसरं असतं मानवनिर्मित बदल कोणते. बघा आम्ही रासायनिक नैसर्गिक बघितले, पण काही गोष्टी आम्ही मानवाने घडवून आणलेल्या आहे, काही बदल आम्ही घडवून आणलेले आहे. दैनंदिन जीवनामध्ये अनेक रासायनिक बदल आम्ही घडवून आणतो आहे. त्याच्यामधलं सगळ्यात महत्वाचं आहे सोडा लिंबू. किती जणांनी पिलंय? सगळ्यांनी पिलंय. सोडा लिंबू सगळ्यांनी पिलेला आहे. एक उपयुक्त असा मानवनिर्मित हा बदल आहे की नाही तुम्ही ठरवा असं यांनी म्हटलेलं आहे. कारण याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि सायट्रिक आम्ल हे दोघे आम्लधर्मी पदार्थ तयार होत आहेत. जठर रसाची आम्लता याच्यातून वाढते आहे. आम्लता वाढवण्याचं काम करते हे जठर रसामधलं, म्हणजे ते लक्षात घ्या. त्याला तुम्ही पॉझिटिव्ह म्हणणार, काही जणांना आम्लतेचा त्रासही होतो, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आम्लता शरीरामध्ये चांगली नसते जास्त, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता इंधनाचे ज्वलन काय आहे? एखादी ऊर्जा आम्हाला मिळवायची, आम्ही लाकूड जाळतो, कोळसा, पेट्रोल, स्वयंपाकाचा गॅस हे आम्ही जाळतो. या सगळ्यांमध्ये एक पदार्थ सामायिक येतो म्हणजे कार्बन आहे. कार्बन, कार्बन यार ते कार्बन आता लय कमी झाले रे. लहानपणी लय कार्बन ते पेपर्स खाली लिहायचे, आता कमी झालं राव ते कार्बन पेपर. लहानपणी शाळांमध्ये वगैरे खूप असायचं ते. ज्वलन प्रक्रियेमध्ये कार्बनचा संयोग हवेतील ऑक्सिजन बरोबर होतो व कार्बन डायऑक्साईड उत्पादित होते. म्हणजे तुम्ही केव्हा हे काही जेव्हा जाळतात ना तेव्हा काय होतंय, हे जेव्हा तुम्ही जाळताय तेव्हा कार्बनचा संयोग हवेतील ऑक्सिजन बरोबर होतो आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. म्हणजे कार्बन प्लस ऑक्सिजन एकत्र आला की कार्बन डायऑक्साईड तयार होतो आहे, हे माहीत असलं पाहिजे. C plus O बरोबर CO2. आता इंधनाचं जे ज्वलन होतं आहे तो बदल कसा आहे, तो जलद आहे, तो अपरिवर्तनीय. म्हणजे एखाद्याला जळाला आग लागली तुम्हाला माहिती आहे ती किती पटकन आग जाणार, आणि एकदा लागली की लागली, तिला मागे नाही घेता येत तुम्हाला. पुढचं आहे विरल हायड्रोक्लोरिक आम्ल जे आहे शहाबादी फरशी त्याने स्वच्छ करणे.
आता हे बदल काही कामाचे आहेत, काही मानवाने आपल्या काही बाबी सुलभ करण्यासाठी सुद्धा केले. तुम्हाला HCl आपण सांगितलं होतं की आम्ल आहे, तीव्र आम्ल आहे. शहाबादी फरशी आहे, रासायनिक संघटन मुख्यत्वे कॅल्शियम कार्बोनेट आहे. जी फरशी असते ना आपली, त्याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट आहे. ती कॅल्शियम कार्बोनेटची फरशी जी आहे ती हायड्रोक्लोरिक आम्लाने आम्ही जेव्हा स्वच्छ करतो आहे, फरशीच्या वरच्या थराची हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर रासायनिक अभिक्रिया होते आणि तीन उत्पादनं तयार होतात. किती जणांना माहिती ही तीन उत्पादनं कोणती? जेव्हा तुम्ही HCl टाकतायत फरशीवर आणि त्याने ती पुसतायत तेव्हा तीन उत्पादनं तयार होत आहेत. हे कॅल्शियम क्लोराईड आहे. हे पाण्यामध्ये द्रवणीय असल्याने पाण्याने धुतल्यावर निघून जातं. कॅल्शियम क्लोराईड पाण्याने धुतल्याने निघून जातं, पहिला मुद्दा. दुसरा आहे कार्बन डायऑक्साईड, याचे बुडबुडे हवेमध्ये त्या ठिकाणी मिसळून जातात. तुम्ही बघता ते टाकलंय, चरचर चरचर करते, बुडबुडे निघतायत. ओके. आणि तिसरं आहे पाणी, जे पाण्यात मिसळतं. विषय क्लोज. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट प्लस हायड्रोक्लोरिक आम्ल एकत्र आलं की कॅल्शियम क्लोराईड, कार्बन डायऑक्साईड आणि पाणी तयार होते. तुम्ही हे जेव्हा फरशीचा कार्यक्रम वाजवत आहेत तेव्हा फरशी म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट तुमची, वरून तुम्ही ऍसिड टाकतायत म्हणजे HCl टाकतायत, त्याच्यातून जे तयार होत आहे ते सगळ्यात महत्वाचं कॅल्शियम क्लोराईड तयार होते. आता दुष्पेन पाणी सुपेन बनविणे. आधी दुष्पेन आणि सुपेन मधला फरक माहिती आहे ना? पहिला मुद्दा तो आहे ना. दुष्पेन पाणी म्हणजे चवीला मचूळ पाणी, मचूळ, त्यामध्ये साबणाचा फेस होत नाही. कारण काय माहिती का? दुष्पेन पाण्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे क्लोराईड सल्फेट हे क्षार विरघळलेले असतात. काय? कॅल्शियम आणि मॅग्नेशियम क्लोराईड आणि सल्फेट हे क्षार त्याच्यामध्ये विरघळलेले आहेत. हे दुष्पेन पाणी सुपेन करायचे, त्यासाठी धुण्याच्या सोड्याचं द्रावण त्यामध्ये घातलं जातं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, धुण्याच्या सोड्याचं द्रावण आम्ही त्या ठिकाणी घालतो आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे रासायनिक अभिक्रिया होत आहेत. कॅल्शियम व मॅग्नेशियमच्या अद्रावणीय कार्बोनेट क्षाराचा अवक्षेप तयार होऊन तो बाहेर पडतो आहे. पाण्यातील विरघळलेले जे कॅल्शियम आहे आणि मॅग्नेशियमचे क्षार आहे, कार्बोनेट क्षाराच्या अवक्षेपाच्या रूपाने ते बाहेर पडतं आणि पाणी सुपेन होतं. म्हणजे पाणी सुपेन होण्यासाठी ही अभिक्रिया म्हणजे बघा कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम कार्बोनेट या ठिकाणी आहे. त्याच्यातून जे तयार होतंय ते कॅल्शियम कार्बोनेट आणि सोडियम क्लोराईड या ठिकाणी तयार होत आहे, लक्षात ठेवा. CaCl2 calcium chloride, sodium carbonate Na2CO3, त्याच्यातून तयार होतंय कॅल्शियम कार्बोनेट CaCO3 आणि सोडियम क्लोराईड NaCl. आता आम्ही आधी बघितलं की बाबा जेव्हा रासायनिक बदल होतोय तेव्हा नेमकं काय होतंय, बरोबर आहे ना? तर संघटन बदलतंय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे रासायनिक संघटन बदलतंय. मूळच्या पदार्थाची अभिकारकांची रासायनिक अभिक्रिया होऊन नवीन वेगळे असे गुणधर्माचे पदार्थ तयार होत आहेत, नवीन उत्पादित तयार होत आहेत. त्याला उत्पादित असा सुद्धा शब्द आहे.
त्याच्यामध्ये मग काही रासायनिक बंध तुटतायत. आता आला नवीन आपला मुद्दा जो आहे ना, रासायनिक बंध, केमिकल बॉन्ड. हा केमिकल बॉन्ड नेमका कुठून आला? हा रासायनिक अभिक्रिया होत असताना हे जे तुटण्याचा कार्यक्रम येतो इथे, आणि अभिक्रियेमध्ये नवीन रासायनिक बंध तयार होऊन नवीन पदार्थ म्हणजे उत्पादिते तयार होत आहेत. एका अणूने तयार केलेल्या रासायनिक बंधांची संख्या त्या अणूमधील संयोज्या हे द्रव्याचे संघटन या पाठात आपण बघितलेलं आहे. मग रासायनिक बंध कशाला म्हणायचं? संयुजा आपण बघितलंय, संयुजा आपण बघितलंय, आधीचे लेक्चर्स बघा, फायदा होईल. आता रासायनिक बंध कशाला म्हणायचं, केमिकल बॉन्ड कशाला म्हणायचं? बघा प्रश्न भारी आहे. अणूच्या अंतरंग यामध्ये आपण मूलद्रव्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण बघितलं. ते कोणी मांडलं ते बोरचं प्रतिमान वगैरे आपण अणूमध्ये बघितलेलं आहे, बरोबर. आणि मूलद्रव्याची संयोजन याच्यातला संबंध सुद्धा बघितला. म्हणजे ज्यांची स्थिती पूर्ण आहे, अष्टक असेल, द्विक असेल, त्यांना काही देवाणघेवाण करण्याची गरज नसते. राजवायू आहे, ते रासायनिक बंध तयार करत नाही, कारण त्याचं इलेक्ट्रॉन एक तर अष्टक किंवा द्विक आहे, त्याला घेणंही नाही देणंही नाही, कोणाशी काही घेणं नाही. हा, पण ज्यांचं अष्टक आणि द्विक पूर्ण नाहीये त्यांना देवाणघेवाण करावी लागते. आपली अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी किंवा आपली द्विक स्थिती पूर्ण करण्यासाठी जी देवाणघेवाण करायची आहे तेव्हा रासायनिक बंध तयार करायला लागतात आणि त्यामध्ये त्यांच्या संयोजा इलेक्ट्रॉनचा उपयोग त्या ठिकाणी केला जातो, हे आम्हाला माहित पाहिजे. तसंच संयोजाच्या संख्येइतके रासायनिक बंध तयार केल्यावर अणूला इलेक्ट्रॉन अष्टकाचे किंवा द्विकाचे स्वरूपण प्राप्त होते. इलेक्ट्रॉन अष्टक द्विक पूर्ण करण्याच्या दोन पद्धती आपण बघूया. हे फार महत्वाचं आहे. इलेक्ट्रॉन अष्टक कसं पूर्ण होतं किंवा द्विक कसं पूर्ण होतं हे समजून घेणं गरजेचं आहे तुम्हाला, म्हणजे मार्क्स कटणार नाही, मार्क्स कटणार नाही, महत्वाचं आहे कामाचं. पहिला मुद्दा येतो आयनिक बंध, आयोनिक बॉन्ड आपण त्याला म्हणतोय. प्रथम सोडियम आणि क्लोरीन या मूलद्रव्याच्या अणुपासून सोडियम क्लोराईड हे संयुग कसं तयार होतं आपण बघूया. म्हणजे समजून घेऊ आपण, रिलॅक्स आहे, आपलं काही ताण नाही, काही नाही, घाई नाही, चिंता नाही. सोडियम आणि क्लोरीन त्याच्यापासून सोडियम क्लोराईड कसं तयार होतं बघा. सोडियमचं इलेक्ट्रॉन स्वरूपण काय बघा, Na अरे 11 लिहिले, 11 म्हणजे अणुअंक एक अणुवस्तू अणुअंक मला एक सांगा, 11 नंबर काय आहे सोडियमच्या संदर्भात. मग त्या 11ची फोड कशी केली माहिती आहे का मी, 2 8 1. आम्हाला त्या कक्षा माहिती आहे ना, 4 2 8 18 32 वाल्या शिकवलंय मी, बघा abhyas katta ॲप डाउनलोड करा. CL 17 2 8 7 म्हणजे सोडियमच्या संयोजक कवचामध्ये काय माहिती का, एक इलेक्ट्रॉन. संयोजक कवच म्हणजे शेवटचं कवच, शेवटच्या कवचाला आम्ही काय म्हणतोय, संयुजा कवच असं म्हणतो आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं या ठिकाणी हे सगळं आहे. बघा संयुजा 1 व क्लोरीनच्या संयुजा कवचामध्ये काय आहे, 7 इलेक्ट्रॉन, म्हणजे इकडे 7 आहे म्हणजे तिथे एक कमी आहे अष्टकाला.
क्लोरीनची संयुज्या सुद्धा 1 असा संबंध आपण बघतोय. म्हणजे बघा इथे द्विक पूर्ण करायला तुम्हाला 1 कमी आहे, इकडे 8 पूर्ण करायला तुम्हाला 1 कमी आहे. बघा बघा संयोजक काय आली, संयुज्या 1 आली. एकतर द्विक स्थिती तुम्हाला पूर्ण करायची आहे किंवा अष्टक स्थिती पूर्ण करायची. द्विक पूर्ण केली म्हणजे तुमचं ते पहिलं के वाली कक्षा पूर्ण होते, अष्टक पूर्ण केली एल वाली कक्षा पूर्ण होते. तुमची संयोजका 1 आहे. यम या कवचातील एकमेव संयोज्य इलेक्ट्रॉन गमावतो तेव्हा त्याचे उपांत्य कवच जे आहे ते एल हे बाह्यतम कवच होतं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे काय होणार इथे इंटरेस्टिंग आहे, हा काय करणार, हे गमावणार, हा गमावणार म्हणजे याचं हे कवचच नष्ट झालं, मग राहिलं फक्त हे दोनच कवच राहिले. ते 8 वाले आहे का ते फायनल. ओके, ते लक्षात घ्या या ठिकाणी. यम के एल एम एन बघा, यम के एल एम हे जे ना यम कवच आहे, यम कवचातली एकमेव संयोजक जी ही सोडियमचा अणू गमावतो आहे. गमावली समजा इथे सोडियमच्या अणूने हे एक गमावलं तर त्याचं उपांत्य कवच जे एल हे आता काय होणार आहे बाह्यतम कवच. म्हणजे हे जे ना तुम्हाला सांगितलं मी के एल एम एन असे कवच आहे, याची मॅक्झिमम संख्या 2 आहे, 8 आहे, 18 आहे आणि 32 आहे, बरोबर आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. सगळ्यांना कळतंय, शिकवलं याच्या आधीचे लेक्चर बघा. आता इलेक्ट्रॉन गमावतोय त्याचं उपांत्य कवच जे आहे ते एल हे या ठिकाणी बाह्यतम कवच होतंय आणि त्यामध्ये 8 इलेक्ट्रॉन आहेत. बघा इथे इथे किती राहिले, इथे 8 आहे ना बाह्यतम कवच. आता काय करायचंय, सोडियमला इलेक्ट्रॉन अष्टक स्थिती प्राप्त होते आहे, मात्र इलेक्ट्रॉनची संख्या 10 झाल्यामुळे सोडियमच्या केंद्रकावरील जो +11 हा धनप्रभार आहे याचं संतुलन होत नाही आणि निव्वळ प्लस हा एक धनप्रभार असलेला धनायन तयार होतो. याउलट क्लोरीनच्या संयोजक कवचामध्ये अष्टक स्थितीपेक्षा एक इलेक्ट्रॉन कमी आहे. आता जेव्हा तुम्हाला कळतंय की सोडियममध्ये एक इलेक्ट्रॉन घ्यायचा आहे, बरोबर, पण इथे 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 एक कमी आहे, इथं एक तर तुम्ही गायब केला, पण इथे एक कमी ना, 2 8 7 मध्ये 7चा 8 करायचंय ना, मग काय करणार, हे बाहेरून एक इलेक्ट्रॉन घेतल्यावर क्लोरीनचे इलेक्ट्रॉन अष्टक पूर्ण होईल. मात्र उदासीन क्लोरीन अणुवर एका इलेक्ट्रॉनची भर पडल्यामुळे प्रभार संतुलन बिघडतं आणि निव्वळ -1 एवढा ऋणप्रभार असलेला क्लोरीन हा ऋण आयन तयार होतो. बघा या ठिकाणी इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला या आकृती बघितल्यावर आणखी व्यवस्थित कळेल आणि कळवून घ्यायचं आता, याच्यापेक्षा सोप्या भाषेत नाही काही. हे बघा सोडियम 11 होते बघा पहिले याच्यामध्ये हे 2, त्याच्यानंतर 2 4 हे 8, ओके, आणि इथे 1 होता, हा एक काय केला, हा इकडे घेतला. याच्यात 7 होते ना, 1 2 3 4 5 6, हा 7 होता, त्याचा एक इकडे आम्ही घेणार आहे, त्याचा हा इथे एक आम्ही घेतला.
याचा याने घेतला, याच्यातलं म्हणजे याचंही द्विक स्थिती अष्टक स्थिती याची पूर्ण होती आणि याचंही 7चा 8 होऊन जाते. म्हणजे दोघांचं काय झालं, NaCl नावाचं एक नवीन संयुग या ठिकाणी तयार झालेला आहे. बंध कसे तयार होत आहेत, कसे जुळतायत ते तुम्हाला या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. म्हणजे सोडियम आणि क्लोरीन जेव्हा एकत्र येत आहेत तेव्हा नवीन क्लोरीन अणुला तो देतोय संयुज इलेक्ट्रॉन आणि सोडियम प्लस हे धन आयन आणि क्लोरीन मायनस हे ऋण आयन तयार होते. विजातीय प्रभारामध्ये स्थितिक विद्युत आकर्षण बल असल्यामुळे हे विरुद्ध प्रभारी आयन एकमेकांकडे आकर्षिले जात आहेत आणि त्यांच्यामध्ये रासायनिक बंध तयार होत आहे. रासायनिक बंध हा शब्द वापरला गेला. परस्पर विरुद्ध जे धन आयन आणि ऋण आयन यांच्यामधील जे स्थितिक विद्युत आकर्षण बल आहे त्यामुळे जे रासायनिक बंध तयार होत आहेत त्यांना आम्ही आयनिक बंध असं म्हणतोय किंवा त्याला आम्ही विद्युत संयुज बंध असं म्हणतोय. एक किंवा अधिक आयनिक बंधामुळे जे तयार होत आहेत त्यांना आम्ही आयनिक बंध असं म्हणतो आहे. आयनिक संयुग असं म्हणतोय. जे संयुग तयार होतात त्यांना आयनिक संयुग म्हणतोय आणि जे बंध तयार होतात त्याला बंध म्हणतात. सरळ आयनिक हा शब्द महत्वाचा आहे. स्थितिक विद्युत आकर्षण बल या ठिकाणी महत्वाचा आहे. तो एक कीवर्ड या ठिकाणी, तो लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला, तो लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला. सोडियम व क्लोरीन या मूलद्रव्यापासून सोडियम क्लोराईड या आयनिक संयुगाची निर्मिती इलेक्ट्रॉन स्वरूपाच्या रेखाटनाचा उपयोग करून दाखवलेली आहे. आपण जे खाली बघितलं ते ते त्याचं उदाहरण आहे, ते उदाहरण आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपण जे आहे, रेखाटन जे आहे ते या ठिकाणी आपण हे बघतो आहे. पुढे MgCl2 चं सुद्धा या ठिकाणी यांनी रेखाटन दिलेलं आहे. क्लोरीन असेल, मॅग्नेशियम असेल आणि पुन्हा एक क्लोरीन असेल, यांचं मग कशा पद्धतीने मॅग्नेशियम क्लोराईड या आयनिक संयुगाची निर्मिती कशी होते ते तुम्हाला या ठिकाणी दाखवले गेलेलं आहे. आता याच्यात दुसरा एक मुद्दा येतो तो म्हणजे सहसंयुज बंध एक असतो. सहसंयुज, नावात सह आहे, सहजीवन माहिती तुम्हाला, सहजीवन हा शब्द माहित असेल तर हे सहसंयुज लक्षात ठेवायला सोपं जाईल. जेव्हा सारखे गुणधर्म असलेल्या मूलद्रव्याच्या अणूंचा संयोग होतो तेव्हा साधारणपणे सारखे गुणधर्म हा कीवर्ड आहे. सह म्हणजे सारखे, सारखे गुणधर्म असलेल्या मूलद्रव्याच्या अणूंचा संयोग जेव्हा होतोय तेव्हा हे घडतंय. अशा अणूंमध्ये इलेक्ट्रॉनचं आदान प्रदान जे आहे किंवा देवाणघेवाण जी आहे ती होऊ शकत नाही. त्याऐवजी अशा अणूमध्ये इलेक्ट्रॉनचे संधान, शेअरिंग होते हे लक्षात ठेवा. इलेक्ट्रॉनचं शेअरिंग करणं, देवाणघेवाण नाही, शेअरिंग म्हटलेलं यांनी. म्हणजे संधान केलेले इलेक्ट्रॉन दोन्ही अणूंची सामायिक मालमत्ता होती आहे आणि मग त्या ठिकाणचा अष्टक असेल किंवा द्विक पूर्ण होत आहे. प्रथम हायड्रोजन रेणूचं उदाहरण या ठिकाणी तुम्हाला यांनी दाखवलेलं आहे. HHH2 असा बनतो आहे. सहसंयुज आहे, सारखे गुणधर्म आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो आहे, सह सारखे.
कारण की दोन्ही अणू एकच आहे, एकाच प्रवृत्तीचे आहे, संधान घडवून आणतात, एकच प्रवृत्ती म्हणून संधान आहे बरं, शेअरिंग आहे, ते लक्षात ठेवावं लागेल. पुढे सहसंयुज बंध, दोन अणूंनी एकमेकांबरोबर आपापले संयुजे इलेक्ट्रॉन संधान केल्यानंतर जो बंध तयार होतो त्याला सहसंयुज बंध असं आम्ही म्हणतो आहे, ते एक लक्षात राहू दे. यांनी इथे काही उदाहरणं दिलेली आहे H2O ची वगैरे. तर मित्रांनो अशा पद्धतीने एक जनरल स्वरूपाचं एक तुम्हाला आयडिया या ठिकाणी आली असणार आहे. अजूनही 9वी 10वीमध्ये अजून डिटेलमध्ये पुढे आपण जाणार आहोत. ओके, त्याच्या खाली तुम्हाला प्रश्न उत्तरं सुद्धा दिलेली आहेत, तेही तुम्ही बघू शकता. जोड्या लावा दिली आहे की प्रकाश संश्लेषणाची जोडी तुम्ही कशासोबत लावणार आहात, त्याच्यानंतर पाणी कशासोबत जोडी लावणार आहात, सोडियम क्लोराईड, पाण्यात मिठाचं विरघळणं, कार्बन, फ्लोरीन, मॅग्नेशियम जोड्या लावता आला पाहिजे. चला करा विचार तर करावा लागणार आहे तुम्हाला, विचार करावा लागणार आहे आणि थोडा थोडा विचार, पहिल्या वेळेस थोडं कमी कळेल, दुसऱ्या वेळेस थोडं जास्त कळेल, तिसऱ्या वेळेस जरा आणखी जास्त कळेल, आणि असं कळायला लागलं की मग तुम्ही शिकवायला लागाल. Abhyas Katta ॲप आहे, हे डाउनलोड करून घ्या. कंबाईन 2024ची बॅच आहे, MPSC राज्यसेवेची फाउंडेशन बॅच या ठिकाणी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जॉईन होता येणार आहे. चला थांबूया, धन्यवाद.